शाळेला सुट्टी पडली की गावातली ही अशी बिनभिंतीची जीवनशाळा सुरू होते. आता आम्ही ही भिरंडा फोडतो, ज्याला मराठीत कोकम म्हणतात, इंग्रजीत गार्सिनिया इंडिका. याचं ट्रॅडिशनल प्रोसेसिंग आज आपण समजून घेतोय. जंगलात जाऊन आम्ही कोकमाची ताजी फळं गोळा केली, ती घरी आणून धुतली आणि आता ती आम्ही फोडतोय. कोकमाची फळं फोडल्यानंतर आतमध्ये तुम्हाला बिया आणि अगदी लाल भडक असा रस मिळतो. तो रस आणि बिया आपण एका टोपलीमध्ये वेगळा काढून घेतला. तो रस खाली पाझरतो आहे, तो एका भांड्यात जमा केला. आंबट रसात गावठी मीठ टाकून कोकमं 3-4 दिवस रोज भिजवून सुकवली की उत्तम प्रतीची सोलं बनतात. सोलकढी, फिश करी, फिश फ्राय असो किंवा कुळथाची पिठी आणि अळू, कोकणी जेवणाला ऑथेंटिक टेस्ट, फ्लेवर आणि नॅचरल कलर देणारी ही कोकम. कोकमच्या ताज्या फळात साखर भरून उन्हात ठेवली तर उत्तम सरबत सुद्धा बनतं. बाजारातील सरबतापेक्षाही युनिक फ्लेवर, नैसर्गिक रंग आणि सुगंध असतो त्याला. ह्यालाच अमृत कोकम म्हणतात. सोलं आणि आगळ काढल्याच्या नंतर ज्या बिया उरतात त्या बियांना राख लावून पुन्हा उन्हात सुकवल्या जातात आणि पावसाळ्यात याचं एक युनिक नॅचरल बटर काढायचे, ज्याला मुटियाल किंवा भिरंडाल म्हणतात. अतिशय न्यूट्रिशनल असं हे बटर आहे. मुलांना नेचरशी कनेक्ट करण्यासाठी त्यांना हे गावठी जगण्यातलं सायन्स समजून सांगायला हवं, हे जीवन त्यांना जगायला द्यायला हवं, तरच त्यांना निसर्गाविषयी तळमळ आणि गावाविषयी कळकळ निर्माण होईल.